आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विटा शहर हादरलंय. ITI कॉलेजजवळ काल रात्री घडलेल्या खून प्रकरणाने संपूर्ण परिसरात भीतीचा सावट आहे. अनैतिक संबंध आणि उसने पैशांच्या वादातून कोयत्याने केले वार. हा गुन्हा जितका क्रूर तितकाच थरारक. विटा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल 547/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103/1, 3/5 तसेच आर्म्स ऍक्ट 4 आणि 25 अंतर्गत गुन्हा नोंद आहे. फिर्यादी सौ पूजा साहिल सदावर्ते, वयवर्ष 28, जिच्या डोळ्यासमोर तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मयत साहिल गजानन सदावर्ते, वयवर्ष 29, राहणार ITI कॉलेजजवळ. रात्री 8 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास अचानक हल्ला आणि क्षणात उधळलं आयुष्य. या थरारक खून प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण? तर आरोपी अमीर नजीर फौजदार मिरजचा रहिवाशी असून त्याच्यासोबत दोन अनोळखी साथीदार, ज्यांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. साहिल सदावर्तेचा खून का झाला? कारण धक्कादायक आहे. आरोपीच्या बहिणीसोबत अनैतिक संबंध आणि त्यांच्याकडून उसने पैसे मागितल्याचा राग, या दोन कारणांवरून आरोपी संतापला आणि थेट कोयता हातात घेतला. साळशिंगे रोडवरील ITI college समोर तिन्ही आरोपींनी साहिलच्या डोक्यात कोयत्याचे वार करत निर्दयीपणे खून केला. कोयत्याचे वार, रक्ताचा सडा आणि धास्तावलेला परिसर. पोलिसांनी प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत तात्काळ गुन्हा दाखल केला आहे. मुख्य आरोपी अमीर फौजदार फरार असून त्याचा आणि इतर दोन साथीदारांचा शोध सुरू आहे. अनैतिक संबंध, उसने पैसे आणि क्षणात पेटून उठलेला राग या तिहेरी स्फोटातून हा खून झालेला आहे. विटे शहरात भीतीचे वातावरण, जनतेत चर्चा आणि पोलिसांसमोर आव्हान. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.